नमस्कार. आज आपण एका म, रंजक विषयावर बोलणार आहोत.
नक्की.
विक्रम नोंदवणाऱ्या जागतिक संस्था.
हो, म्हणजे बहुतेक लोकांना फक्त गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सच माहिती असतं.
अगदी.
पण खरं तर अशा अनेक संस्था आहेत ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या कामगिरीची नोंद घेतात, त्यांना ओळख देतात.
बरोबर आहे. आणि आपली ही आजची सखोल चर्चा विक्रम नोंदवणाऱ्या जागतिक संस्थांची सफर यातल्या माहितीवर आधारित आहे.
आपला उद्देश काय आहे की ह्या वेगवेगळ्या संस्था नक्की काय करतात, त्यांचं वेगळंपण काय, महत्त्व काय, हे समजून घेणं.
अगदी. गिनीसच्या पलीकडेही एक मोठं जग आहे जिथे कौशल्याला आणि ध्येयाला दाद मिळते, हे आपल्याला बघायचंय.
सुरुवात तर मग सर्वात प्रसिद्ध नावानेच करूया.
नक्की.
गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स एकोणीसशे पंचावन्न पासून कार्यरत आहे ही संस्था, मुख्यालय लंडनमध्ये.
हो, आणि त्याची जगभर ओळख आहे, एक दबदबा आहे.
पण या दबदब्यामागे कारण काय असावं?
कारण आहे त्यांची अत्यंत कठोर अशी प्रमाणीकरण प्रक्रिया. त्यांचे नियम खूप कडक आहेत.
अच्छा. गिनेस फक्त सर्वात मोठं, वेगवान किंवा अगदी विचित्र विक्रमच नोंदवत नाही, तर तो विक्रम खरा आहे की नाही हे अ, पडताळण्यासाठी खूप म्हणजे खूप काटेकोर निकष वापरते.
म्हणूनच त्याला एक जागतिक प्रतिष्ठा आहे.
अगदी. ते केवळ विक्रम नोंदवणं नाहीये, तर एक उच्च दर्जाचं मानक गाठणं आहे.
म्हणजे समजा सर्वाधिक लोकांनी एकत्र येऊन ध्यान केलं हा विक्रम असेल तर ते कसं मोजलं, कोणी प्रमाणित केलं याला खूप महत्त्व असणार.
नक्कीच. पण तुम्ही म्हणालात तसं या पलीकडे ही जग आहे. तर मग विशेषतः भारतात किंवा आशिया खंडात स्वतःच्या कामगिरीची नोंद घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी काय पर्याय आहेत?
हो, आहेत ना. इथे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. ही संस्था खास करून भारतीय व्यक्ती, संस्था किंवा अगदी विद्यार्थी, कलाकार यांच्यासाठी आहे.
म्हणजे भारतीय कामगिरीची नोंद घेण्यासाठी.
हो, त्यांच्या उल्लेखनीय कामाची नोंद घेण्यासाठी. आणि गिनीसच्या तुलनेत यांची प्रक्रिया पण बरीच अ, सुलभ आहे.
खर्चिक पण कमी असेल. हो, कमी खर्चिक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची सोय आहे. त्यामुळे अनेकांच्या आवाक्यात येते.
हे खरंच महत्वाचं आहे, कारण उद्देशच भारतीय प्रतिभेला स्थानिक पातळीवर ओळख मिळवून देणं हा दिसतोय.
बरोबर. अनेक प्रकारची कौशल्य किंवा विक्रम हे स्थानिक संदर्भात जास्त महत्त्वाचे ठरतात, नाही का?
हो ना. जसं की तुम्ही म्हणालात ते उदाहरण, एका विद्यार्थ्याने तीनशे देशांच्या राजधान्या पाठ केल्या होत्या.
हो, ते इंडिया बुकसाठी अगदी योग्य उदाहरण आहे. ही एक प्रकारे राष्ट्रीय पातळीवरची पोचपावतीच ठरते.
आणि हीच गोष्ट पुढे आशियाई स्तरावर पण नेता येते का?
हो, नक्कीच. एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स ही संस्था आहे जी इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सशी संलग्न आहे.
अच्छा, म्हणजे दोन्ही कनेक्टेड आहेत.
हो, ते भारत, नेपाळ, श्रीलंका, मलेशिया, सिंगापूर अशा आशियाई देशांमधल्या विक्रमांची नोंद घेते आणि विशेष म्हणजे इंडिया बुक आणि एशिया बुकसाठी एकत्रित अर्ज करता येतो.
अरे वा, म्हणजे एकाच अर्जात राष्ट्रीय आणि आशियाई दोन्ही स्तरांवर नोंदणीची शक्यता.
हे खरंच सोयीचं आहे.
हो आहे. याने आशियाई प्रतिभेला एक मोठ्या व्यासपीठावर संधी मिळते.
पण काही विक्रम असे असतात की जे कदाचित खूप मोठे किंवा वेगवान नसतील, म्हणजे जरा वेगळ्या प्रकारचे.
बरोबर, सामाजिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या महत्वाचे असू शकतात.
हो, अशांसाठी काही वेगळी नोंद घेतली जाते का?
अगदी बरोबर प्रश्न. इथे golden book of world records समोर येतं. ही संस्था तुलनेने नवीन आहे, पण बरीच लोकप्रिय होते आहे.
अच्छा.
याचे नियम थोडे अधिक लवचिक मानले जातात, पण याचा अर्थ दर्जा कमी आहे असं नाही हं.
नाही नाही, अर्थातच.
उलट त्यांनी जाणीवपूर्वक एक वेगळी जागा निर्माण केली आहे असं म्हणायला हरकत नाही, जिथे कला, संस्कृती, सामाजिक कार्य किंवा अगदी एखाद्या गावाने केलेलं सामूहिक काम. हो, कदाचित गिनीज ज्याकडे तितकं लक्ष देणार नाही अशा गोष्टींना गोल्डन बुक महत्त्व देतं. त्यामुळे अनेक कलाकार, गावं, सामाजिक संस्था इथे अर्ज करतात.
म्हणजे समुदायाने एकत्र येऊन केलेलं काम किंवा एखादा स्थानिक कलाप्रकार असेल त्याला सुद्धा इथे रेकॉर्ड म्हणून ओळख मिळू शकते. हे खूपच चांगलं आहे.
नक्कीच.
आणखी एक नाव मी ऐकलं होतं, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स. ही पण लंडन स्थित संस्था आहे असं वाटतं, पण भारतातही तिचं नेटवर्क आहे.
हो, बरोबर. World book of records, London. त्यांचं कार्यक्षेत्र थोडं वेगळं आहे. ते प्रामुख्याने सार्वजनिक कार्य, समाजसेवा, मानवाधिकार, शिक्षण किंवा पर्यावरण संवर्धनासारख्या क्षेत्रांतील योगदानाची दखल घेतात.
म्हणजे इथे केवळ विक्रम नाही म्हणायचा?
इथे केवळ विक्रम नाही, तर समाजावर सकारात्मक परिणाम करणाऱ्या कामांना आणि व्यक्तींना सन्मानित केलं जातं. अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आणि संस्थांना त्यांनी गौरवलं आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, एखाद्या गावाने यशस्वी केलेली प्लास्टिकमुक्त मोहीम असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं शिक्षण क्षेत्रातलं मोठं योगदान असेल, तर त्याची नोंद इथे होऊ शकते.
म्हणजेच आपण बघितलं तर गिनीसची ती जागतिक प्रतिष्ठा आहे, इंडिया बुकची राष्ट्रीय पोच, एशिया बुकची प्रादेशिक संलग्नता, गोल्डन बुकचा सांस्कृतिक आणि सामाजिक फोकस.
आणि वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्सचा समाजसेवेला सलाम.
या सगळ्या संस्था मिळून एका मोठ्या वर्तुळाला सामावून घेतात असं दिसतंय.
अगदी. म्हणजे बघा ना, विद्यार्थी, तरुण, कलाकार, लेखक यांच्यापासून ते सामाजिक संस्था, शाळा, कॉलेज, एन जी ओ इतकंच नाही तर अगदी गाव पातळीवर काम करणाऱ्या संस्था, धार्मिक संप्रदाय, कीर्तन मंडळं सुद्धा.
म्हणजे प्रत्येकाला संधी आहे.
हो, आपापल्या क्षेत्रातील विशेष कामगिरीची नोंद या विविध व्यासपीठांवर नक्कीच करता येते. प्रत्येकासाठी कुठेतरी संधी आहेच.
थोडक्यात काय की आपल्यातल्या कौशल्याला किंवा आपल्या मेहनतीला किंवा आपल्या सामूहिक प्रयत्नांना ओळख मिळवून देण्यासाठी फक्त गिनीजवर अवलंबून राहण्याची गरज नाहीये.
या book, golden book, world book of records यांसारख्या अनेक संस्था आहेत ज्या तुमच्या कामाची दखल घ्यायला तयार आहेत.
आणि हेच आपल्याला एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातं.
बरोबर, की आपल्या प्रत्येकामध्ये काहीतरी अद्वितीय करण्याची क्षमता असते खरं तर.
ते शारीरिक कौशल्य असेल, बौद्धिक असेल.
कलात्मक असेल किंवा अगदी सामाजिक बांधिलकीतून केलेलं काम असेल, गरज असते ती फक्त आपलं ध्येय ओळखण्याची, त्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करण्याची आणि हो, आत्मविश्वासाची.
अगदी. त्यामुळे आज ऐकणाऱ्यांसाठी विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की आपल्या स्वतःमध्ये, आपल्या मित्रमंडळींमध्ये, आपल्या समाजात किंवा आपल्या अगदी आसपास अशी कोणती गोष्ट आहे जी एका विक्रमाची कहाणी बनू शकते?
नक्कीच, कदाचित उत्तर आपल्या अगदी जवळ असेल, फक्त शोधायची गरज आहे.